तर अवघे गरजे Pandharpur चालला नामाचा गजर, अशीच काहीशी आज पंढरी नगरीचं वर्णन आपल्याला करता येऊ शकतं. आणि पंढरी नगरीतल्या वारकऱ्यांचा उत्साह विठुरायाच्या दर्शनानंतर धन्य धन्य झाल्याची भावना आपल्यापर्यंत पोहोचवणार आहेत आपले प्रतिनिधी श्रीकांत घुले आणि प्रताप नाईक, दोघंही आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सगळ्यात आधी मी श्रीकांत घुले यांच्याकडे जाणार आहे. श्रीकांत, तुम्ही स्वतः ही अख्खी वारी वारकऱ्यांसोबत पंढरी नगरीपर्यंत गेलेला आहात, पायी चालत गेलेला आहात. हा वारीचा तुमचा अनुभव नेमका कसा होता आणि विशेषतः वारकऱ्यांसोबत इतके दिवस चालल्यानंतर वारकऱ्यांच्या मनात एक जी विठुरायाचं दर्शन घेण्याची आस असते आणि त्यासाठीच इतकं अंतर पार करून वारकरी पंढरी नगरीत पोहोचत असतात, तो नेमका अनुभव वारकऱ्यांचा कसा असतो, काय असतात त्यांच्या भावना आणि आज धन्य धन्य झाल्याची वारकऱ्यांची भावना तुम्ही नेमकी कशी अनुभवली?
श्रुती, खरं तर जगाच्या पाठीवर कदाचितच हा एकमेव असा सोहळा असेल, पत्रिका नसते ज्याचं कुठलं आमंत्रण दिलं जात नाही, तरी देखील सर्व धर्म समभावाचं उत्तम उदाहरण आपल्याला वारीच्या या संपूर्ण आषाढी वारीच्या पायी सोहळ्यामध्ये पाहायला मिळतंय. सर्व धर्माचे इथं उच्च नीच हा भेद नाही आहे, इथं कुणी गरीब नाही, कुणी श्रीमंत नाही आहे, एकमेकांना माऊली माऊली म्हणून एक संबोधलं जातं आणि एकमेकांच्या पाया पडण्याची ही परंपरा आहे. आषाढी वारीच्या या पायी सोहळ्याचा हा अनुभव खरं तर आयुष्यभराचा ठेवा असतो हा प्रत्येक वारकऱ्याच्या आयुष्यातला. आणि सध्या मी उभा आहे चंद्रभागेच्या तीरावर. आपण पाहतो की याच क्षणासाठी खरं तर वर्षभर वारकरी वाट पाहत असतो, आतुर झालेला असतो. कधी एकदा आपण पंढरीला पोहोचतो, कधी एकदा पांडुरंगाचं आपल्या लाडक्या विठुरायाचं आपल्याला दर्शन घडतं आणि पांडुरंगाच्या चरणी आपण कधी एकदा आपलं मस्तक टेकवतो, याच आशेनं खरं तर हा संपूर्ण प्रवास अत्यंत सोपा होऊन जातो. मग मध्ये ऊन असो, वारा असो, पाऊस असो, त्याची कशाचीही तमा न बाळगता वारकरी जे आहेत ते राज्याच्या कानाकोपऱ्यातनं नव्हे तर देशभरातून आलेले, जगभरातले देखील अनेक वारकरी आपल्याला या संपूर्ण प्रवासात पाहायला मिळतात. भाषा जरी समजली नाही तरी देखील हा सोहळा ते आपल्याला समजतो अशी त्यांची भावना असतं. इतका एकरूप झालेला हा संपूर्ण आषाढी वारीचा पायी सोहळा असतो. आणि आज मुख्यमंत्र्यांच्या हस्ते शासकीय महापूजा संपन्न झाल्यानंतर आपण पाहतोय की दर्शनासाठी, पदस्पर्श दर्शनासाठीची रांग खुली करण्यात आलेली आहे आणि त्यानंतर आता पदस्पर्श दर्शन सुरू झालेलं आहे. दुसरीकडे चंद्रभागेच्या तीरावर देखील आपण पाहतोय की लाखो वैष्णवांचा मेळा सध्या या ठिकाणी जमलेला आहे. अनेकांनी पहाटेपासूनच खरं तर चंद्रभागेच्या तीरावर गर्दी केलेली आहे. पवित्र असं चंद्रभागेचं स्नान आटोपल्यानंतर अनेक वारकरी जे आहेत ते नामदेव पायरी इथं आपलं मस्तक टेकवतात आणि पुढच्या प्रवासाला निघतात, कारण पांडुरंगाचं दर्शन व्हावं ही खरं तर प्रत्येक वारकऱ्याची इच्छा असते आणि त्याच इच्छेतून वारकरी Pandharpur ला पोहोचत असतात. मात्र यंदा प्रचंड गर्दी आहे. मधले 2 वर्ष कोरोनाची गेलेली आहेत, त्यामुळं यंदा पाऊस देखील समाधानकारक झालेला आहे. अनेक शेतकऱ्यांनी आपल्या पेरण्या आटोपल्यात, त्यामुळे वारीमध्ये तुकोबांच्या पालखीमध्ये असतील, ज्ञानोबांच्या पालखीमध्ये असतील आणि इतर संतांच्या पालख्यांमध्ये देखील यावेळेसची गर्दी ही प्रचंड आहे असं पोलिसांचं देखील म्हणणं आहे. वारकऱ्यांशी देखील मी बऱ्याच बोललो, त्यांचं देखील हेच मत.
तर आपले प्रतिनिधी श्रीकांत घुले यांच्याशी पुन्हा एकदा संपर्क करण्याचा प्रयत्न करूया. प्रताप नाईक आपले प्रतिनिधी Pandharpur हूनच आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रताप, देखोनिया Pandharpur जीवा आनंद अपार, अशीच काहीशी आज आपल्या प्रत्येकाची भावना असते, जे खरं तर प्रत्यक्षात तिथे पोहोचू शकले नाहीयेत अशांसाठी सुद्धा ही दृश्य ही म्हणजे विठुरायाचं दर्शन घेतल्यासारखंच असतं. त्यामुळे तुम्ही प्रत्यक्ष Pandharpur आत आहात, काय तुम्ही अनुभवताय, काय आहेत वारकऱ्यांच्या भावना?
मी आता Pandharpur मधल्या चौफाळा चौकमध्ये आहे. आपण बघू शकतो की Pandharpur मध्ये जो वारकरी आहे तो मोठ्या उत्साहाने या ठिकाणी दाखल झालेला पाहायला मिळतो. या ठिकाणी दुहेरी संगम आपल्याला पाहायला मिळतो. एक आहे जो पंढरीचं दर्शन केल्यानंतर परतीचा मार्ग आहे आणि तो दुसरीकडे आपण पाहतो, दुसरीकडे दृश्य जे आहे ते पंढरीच्या विठ्ठलाच्या आशेनं त्याचं दर्शन व्हावं यासाठी निघत असताना दिसतो. हा चौफाळा चौक आहे. खरं तर आपण पाहतो की विठ्ठलाच्या ज्या भूमीत विठ्ठल ज्या भूमीत राहतो त्याला वंदन करण्यासाठी जी नगर प्रदक्षिणा केली जाते ती नगर प्रदक्षिणा या चौफाळा चौकातून निघत असते. आपण पाहतो की गेल्या 800 वर्षाहून अधिक वर्षाची ही वारीची परंपरा आहे. जे विठ्ठल नामाचा गजर करत वारकरी विठ्ठलाची आस मनात धरून या ठिकाणी आलेला असतो आणि ती आतुरता आहे जी आपल्याला या वारीमध्ये दिसून येते. एकूणच आपण पाहतो की या वारकरी संप्रदायामध्ये लहान मोठा श्रीमंत गरीब असा कोणताही भेदभाव पाहायला मिळत नाही. त्यांच्या मनामध्ये एकच स्वप्न असतं की चंद्रभागेच्या तीरी जायचं, स्नान करायचं आणि सावळ्या विठुरायाचं दर्शन करायचं. अशाच प्रकारची आस घेऊन हे सर्व जे वारकरी आहेत या चौफाळा चौकामध्ये येताना दिसत आहेत आणि काही ठिकाणी आपण पाहतो की पंढरीच्या दर्शन करण्यासाठी जाताना दिसत आहेत. एकूणच आपण पाहतो की मोठा उत्साह जो आहे तो या ठिकाणी दिसून येतोय. मजल दर मजल करत पताका हातामध्ये घेऊन, वीणा हातामध्ये घेऊन टाळ मृदुंगाचा गजर करत वारकरी या पंढरी नगरीमध्ये दाखल झालेला पाहायला मिळतो. खर तर मागच्या वर्षीच्या तुलनेनं किंवा त्याच्या वर्षीच्या तुलनेनं आपण पाहतो की 25% अधिक वारकरी या पंढरी नगरीत दाखल झालेले आहेत, अशा प्रकारचा अंदाज प्रशासनानं या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. पण एकूणच या ठिकाणी आपण पाहतोय की ज्या दिंड्या आहेत त्या दिंड्यांचं नगर प्रदक्षिणा आहे मोठ्या उत्साहात सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे.
नक्कीच प्रताप आणि श्रीकांत, तुम्हा दोघांकडूनही Pandharpur मधला हा उत्साह, वारकऱ्यांचे ज्या काही भावना आहेत त्या वारकऱ्यांचा संपूर्ण दिवसभराचा दर्शनानंतरचा काय आनंद असणार आहे हे जाणून घेत राहणार आहोतच. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
Zee 24 taas.